नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
इस्लामपूर बस आगाराचा 76वा वर्धापन दिन साजरा. इस्लामपूर बसस्थानक आगाराचा 76वा वर्धापन दिन आज साजरा करण्यात आला. यानिमित्त बसस्थानकाची रंगरंगोटी करून बसस्थानक परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यामुळे इस्लामपूर आगार परिसर फुलून गेला होता, तर डेपोतील अनेक बसेसना फुलांनी सजवण्यात आले होते. यावेळी इस्लामपूर आगार प्रमुखांनी प्रवासी वर्गांचे आभार मानले. यावेळी आगारातील चालक, वाहक, कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मी आगार व्यवस्थापक, इस्लामपूर आगार. माझ्या आगार इस्लामपूर आगारामध्ये सरासरी 80 गाड्या असून 80 शेड्यूल आपण चालवतो. साधारणपणे 30,000 किलोमीटर रोज चालतात सीझनमध्ये आणि ग्रामीण भागामध्ये 65% ऑपरेशन आहे. बाकी LD आणि MLD मध्ये राहिलेलं 35% ऑपरेशन आहे. आज आपण 76वा वर्धापन दिन साजरा करत आहोत, तर त्याबद्दल सर्व प्रवासी बांधवांना व माझ्या कर्मचारी बांधवांना महामंडळातर्फे शुभेच्छा. तसेच आपला सांगायचे झाले तर मागच्या एका वर्षामध्ये आपला डेपो हा रँकिंगमध्ये पहिल्या 10मध्ये आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये 250 डेपो आहेत, ते रँकिंगमध्ये पहिल्या 10मध्ये टॉपमध्ये आहे. तसेच आता स्वच्छता अभियान जे चालू आहे, बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियान, त्या अंतर्गत लोकसहभागातून कर्मचाऱ्याच्या वर्गणीतून इथे इस्लामपूर बस स्थानकाचा डेपोचा बराचसा कायापालट झालेला आहे. संपूर्ण बस स्थानक रंगवून घेतलेलं आहे. बऱ्याचशा गार्डन वगैरे येताना केले, बऱ्याचशा सुखसोयी प्रवासासाठी केलेल्या आहेत. तर परत एकदा सर्व प्रवाशांना व माझ्या सर्व कर्मचारी बांधवांना या 76व्या वर्धापन शुभेच्छा देतो आणि थांबतो.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.